आपला हिंदू नवीन वर्ष येत्या गुढीपाडव्याला सुरुवात होतं. यंदा तीस मार्च दोन हजार पंचवीसला चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा आहे. आपण घरोघरी गुढी उभारल्या जाते आणि नवीन वर्षाचं स्वागत केलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये गुढी उभारल्यानंतर गुढीला कुठल्या रंगाची साडी परिधान करावी या संदर्भातली माहिती आपण घेणार आहोत. तर चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा हा दिवस आपल्या सगळ्या मराठी माणसांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण ह्या दिवशी नवीन वर्षाच्या स्वागत आपण करत असतो. गुढी उभारून घरोघरी रांगोळ्या काढून शोभायात्रा काढून गुढीला गुढी उभारताना गुढीला सगळ्यात महत्त्वाची लागते ते म्हणजे साडी. तर आता नेमकी गुढीला कुठल्या रंगाची साडी नेसावी, कुठला रंग गुढीने परिधान करावं आणि कुठल्या रंगाची साडी गुढीने नेसू नये तेच आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत. असं म्हटलं जातं की ब्रह्मदेवाने सृष्टीची उत्पत्ती ह्याच दिवशी केली होती आणि प्रभू श्रीराम चौदा वर्ष वनवास करून ह्याच दिवशी आपल्या घरी म्हणजेच आपल्या साम्राज्यावर परतले होते.
पूजा केली जाते.
गुढीपाडव्याच्या दिवशी दारासमोर किंवा अंगणात गुढी उभारली जाते. आता गुढी उभारण्यासाठी आपल्याला बऱ्याच गोष्टी लागतात. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं येते ती साडी होय. तर आता साडी कुठली नेसायची किंवा कुठल्या साड्या परिधान करायच्या त्याच्याबद्दलचीच आजची खरी माहिती असणार आहे. आता या साड्यांचे पाच शुभ रंग कोणते तेही आपण बघूया. त्याच्याचबरोबर तुम्हीसुद्धा ह्या रंगाच्या साड्या परिधान करू शकता आणि कुठल्या रंगाची साडी आहे जी आपण गुढीला परिधान करू शकत नाही. तर चला आपण आता लगेच व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाचं अनन्यसाधारण महत्त्वाचं आहे. प्रत्येक रंग आपल्याला विविध रंग परिधान केल्याने त्याची ऊर्जा सकारात्मक आपल्याला मिळत असते. प्रत्येक रंगाचं आपापलं एक वर्चस्व असतंच.
पिवळा रंग हा आपल्या गुरूंसाठी समर्पित आहे. आयुष्यात हळद आणि कुंकू ह्या दोन गोष्टी पूजेसाठी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. लाल रंग जसं शक्तीचं प्रतीक आहे, त्याच पद्धतीने पिवळा रंगसुद्धा शक्तीचं प्रतीक आहे. ला हळद आणि कुंकू हे दोघं एकत्र आले तरच त्याला पूर्णत्व येतं. म्हणून ज्या पद्धतीने लाल रंग शुभ मानला जातो, त्याच पद्धतीने पिवळा रंगही तेवढाच सकारात्मकता आणि शुभता प्रदान करतं. पिवळा रंग हा आपल्या गुरूंशी निगडीतसुद्धा असतं. बृहस्पती देवांचा संबंध ह्या पिवळ्या कलरशी येत असतो. म्हणून आपण नेहमी गुरुवार असेल किंवा कुठल्याही गुरूंची उपासना करत असाल तर पिवळा रंग परिधान करायला सांगतात. त्याचं कारणच हे आहे की जेव्हा तुम्ही पिवळा रंग परिधान करता तेव्हा तुमचं गुरुग्रह हा मजबूत होतो आणि गुरुशी संबंधित सगळ्या अडचणी, तुमच्या कुंडलिकेतले दोष याने कमी होता. तर मग या गुढीपाडव्याला तुमच्याकडे पिवळ्या रंगाची साडी असेल तर तीसुद्धा तुम्ही परिधान करू शकता. त्याच्यानंतरचा कलर आहे हिरवा. हिरवा कलर हा हा सवाष्णीचं अतिशय महत्त्वाचा कलर मानला जातो. हिरवा कलर हे सवाष्णीचं प्रतीक आहे. ज्या पद्धतीने हिरव्या बांगड्या महत्त्वाच्या असतात, त्याच पद्धतीने एखाद्या शुभ कार्याला हिरव्या रंगाची साडीसुद्धा घेणं तेवढंच महत्त्वाचं असतं. आता हा हिरवा रंग जेव्हा तुम्ही हिरवा रंग हे शक्तीचं प्रतीक दर्शवतं. शक्ती आणि सामर्थ्याचं प्रतीक म्हणून आपण हिरव्या रंगाकडे बघत असतो. तुमच्याकडे जर हिरव्या रंगाची कोरी करकरीत साडी असेल तर ती यंदाच्या गुढीपाडव्याला आवर्जून गुढीला परिधान करावी. आता नारंगी रंग म्हणजेच भगवा, तो सुद्धा रंग तुम्ही परिधान करू शकता आणि सगळ्यात प्रथम प्राधान्य त्याच रंगाला द्यावं. कधी कधी तुमच्याकडे जर ह्या कलरच्या साड्या नसेल तर तुम्ही आकाशी कलरची साडीसुद्धा परिधान करू शकता. पण कृपया करून आपल्याला काही जे रंग तुम्हाला सांगते आहे त्याच्यातला पहिला रंग आहे काळा रंग. होय, गुढीला कुठल्याही प्रकारचे काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. हिंदू धर्मामध्ये काळ्या रंगाचे वस्त्र हे वर्ज्य मानलं गेले आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये कुठल्याही धार्मिक विधी करण्यासाठी कधीही काळ्या रंगाचा वापर केला जात नाही. म्हणून काळा रंग हा निषिद्ध मानला गेला आहे. कृपया करून गुढी उभारताना काळ्या रंगाचा वापर टाळावा.
चुकूनही काळ्या रंगाचा कुठलाच वापर आपल्या हिंदू धर्मामध्ये कुठल्याच कार्याला केला जात नाही. दुसरं महत्त्वाचं, पांढरा रंग. पांढरा रंगसुद्धा आपल्याला गुढीला उभारायचा नाही आहे. पांढरा रंग हा अशुभ आहे असं नाही, पण गुढी हे शुभतेचं प्रतीक आहे, मांगल्याचं प्रतीक आहे. सुवासिनींच्या एका सणापैकी सगळ्यात महत्त्वाचा आहे. म्हणून पांढऱ्या रंगाची साडी गुढीला परिधान करू नका. बाकी कुठल्याही रंगाची साडी तुम्ही घातली तरी हरकत नाही. फक्त काळा आणि पांढरा ह्या दोन कलर तुम्ही वापरू नका. तर मंडळी, आजची माहिती आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.